नमस्कार माता बंधू आणि भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, दादा गावडेचा सगळ्यांनी साष्टांग नमस्कार. तर आज आमच्या नांदणी गावच्या आडकेवाडीतील श्री बिरदेव मंदिराची जत्रा आहे मित्रांनो. आणि या जत्रेसाठी हरुलीची, नांदणीची, बिरोबा, करसिद्ध आणि भैरोबाची या तिन्ही पालख्या आलेल्या आहेत मित्रांनो. आणि तर आज ही जत्रा कशा पद्धतीने होत्या, काय होत्या, वागणूक होत्या, हे सगळं बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. तो व्हिडिओ पे लगे रहो. हा, हा. तर ही आहे बघा मित्रांनो हरुलीच्या बिरोबाची पालखी. एवढी एकदम बघा मोठी पालखी आहे. आणि ही आहे बघा आमच्या नांदणी गावच्या भैरोबाची पालखी. ही आहे आमच्या करिसिद्ध देवालयाची पालखी. आणि ही आहे बघा आमच्या नांदणीच्या बिरोबाच्या देवाची पालखी. तर बघा ह्या चारी पालख्या आडकेवाडीच्या बिरोबाच्या देवाच्या जत्रेसाठी येतात मित्रांनो. आणि ह्या चारी पालख्या ह्या सगळ्या आडकेवाडीमध्ये सगळीकडं फिरत्यात, लोक पालखीला पाणी घालतात. आणि इथं मोठ्या असा मित्रांनो महाप्रसाद सुद्धा असतोय.
शक्तिमान, उभा पाय. शक्तिमान.
हा, चला.
हे थांबा.
काय तर उगाच. बिरोबाच्या नावानं
चांगभलं. बिरोबाच्या जत्रेला यायला लागतंय डायरेक्ट. तर बघा मित्रांनो, संपूर्ण आडकेवाडीत ह्या चारी पालख्या फिरून प्रत्येकाच्या घरात जाऊन येतात आणि इथं बिरोबाच्या मंदिराजवळ ह्या पालख्या येतात. आणि इथं पालख्या आल्यानंतर बघा मित्रांनो, सर्व देवांच्या पालखीची भेटीगाठी होत्या. ती भेटीगाठी सुद्धा तुम्हाला दाखवतो.
हे भंडारा काय यांच्या उद्याचं चालतंय का बस? दोन दिवस झाले, हा.
जरा आत जाऊन दे, जरा आत जाऊन दे.
चांगभलं. बिरोबाच्या जत्रेला यायला लागतंय डायरेक्ट. गाठीभेटी झाल्यानंतर आता मित्रांनो, आता तुम्हाला जास्त आवाज करणार नाही, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो डायरेक्ट. मध्ये येऊ नका की.
खाली बसा.
पुढे.
इकडं वर फिरवाले पाहा जाऊ घे. तर बघा मित्रांनो, आता इथं वालूक झाला, भाकणूक झाली. भाकणूक झाल्यानंतर सगळ्या देवासने निवद सुद्धा दाखवला आणि निवद दाखवून बघा मित्रांनो, आता इथं महाप्रसादाला सुरुवात झाल्या. तर महाप्रसादामध्ये नांदणी गावची सुप्रसिद्ध अशी झणझणीत खीर, गोळमाड झार खीर आहे मित्रांनो. तर त्या खिरीत तुम्हाला सांगतो, काजू, बदाम, पिस्ता, दूध, तूप, साखर, सगळं एक नंबर असं मसाले पदार्थ घालून नांदणी गावची खीर ही जोरात आहे मित्रांनो. आणि नांदणी गावची खीर ही अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, कारण नांदणी गावसारखी खीर सगळीजण करत असतील, पण नांदणी गावसारखी जी आचारी खीर करतात ती खीर अशी कुठं जमत नाही मित्रांनो. तर आता ती प्रसाद चालू झाला आहे, तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या नक्कीच. तर बघा मित्रांनो, ऊब कापूर लावून घंटी वाजवून आता जेवणाला, महाप्रसादाला सुरुवात होईल. आणि अशा पद्धतीने मित्रांनो, माझा व्हिडिओ मी इथं थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि फॉलोसुद्धा करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.